काँग्रेस नेते जावेद मल्टी यांच्या हस्ते खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचे भव्य सत्कार समारंभ संपन्न. धुळे लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव विजयी झाले आहे. त्यांच्या विजयानंतर अनेक ठिकाणी त्यांच्या स्वागत देखील करण्यात येत आहे. ठिकठिकाणी नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांना आमंत्रित करून त्यांच्या स्वागत करण्यात येत असून मुस्लिम समाजाचे काँग्रेसचे नेते जावेद मल्टी यांच्यातर्फे देखील हजार खोली मदनी मस्जिद परिसरात त्यांच्या भव्य दिव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या जल्लोषात काँग्रेसच्या अनेक पदाधिकारी व मान्यवरांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या जावेद मल्टी यांच्या हस्ते फुलगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांसह काँग्रेस नेते मंडळींच्या चेहऱ्यावर एकच आनंद बघावयास मिळाला. यावेळी जावेद मल्टी, इक्बाल दादा, नसीम मिर्झा, सरफू दादा, युनुस पटेल, रहीम पटेल, माजिद पठाण, अयाज शेख, फैसल हाजी, अस्लाम मनियार, अमन पैलवान, अमीन बागवान, जुनेद शेख, इक्बाल तांबोळी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.